शिवसेना शिंदे गटाच्या देवळाली विधानसभा मतदारसंघाच्या अधिकृत उमेदवार माजी तहसीलदार डॉक्टर राजश्री अहिरराव, महायुतीच्या घटक पक्षाच्या उमेदवार आपल्या मतदारसंघामध्ये गोवर्धन, सावरगाव, गंगावरे, दुडगाव, गणेशगाव, पिंपळगाव या ठिकाणी त्यांनी प्रचाराचा दौरा केला. या गावांमध्ये प्रचाराच्या दौऱ्याच्या दरम्यान उमेदवार डॉक्टर राजश्री अहिरराव यांनी मतदारसंघातील सप्तशृंगी माता मंदिरामध्ये दर्शन घेऊन हनुमानाचे देखील दर्शन घेतलं. त्यांचे आशीर्वाद घेऊन यावेळी डॉक्टर राजश्री अहिरराव यांचं ढोल ताशांच्या गजरामध्ये फटाक्यांच्या आतषबाजीत यावेळी जोरदार स्वागत करण्यात आलं. महिलांनी औक्षण करत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी 5 वर्षांमध्ये आपल्या मतदारसंघाच्या विकासासाठी डॉक्टर राजश्री अहिरराव यांना विधानसभेमध्ये पाठवण्याचा निर्धार मतदारांनी केला आहे.
झाला तर प्रदीर्घ काळ गेल्या 25-30 वर्षापासून शासकीय सेवेत तहसीलदार म्हणून, उपजिल्हा कलेक्टर म्हणून त्यांनी अशा शासकीय कामांचा अनुभव घेऊन गावातील लोकांना, ग्रामस्थांना, जिल्ह्यातील लोकांना खूप मोठं सहकार्य केलेलं आहे. काल परवा साडगावचे सरपंच सुरेश पारधी, आमची अशी चर्चा चालू होती मॅडमांविषयी. सुरेश भाऊ बोलला की मॅडमनी, मी त्यावेळेस साधा कार्यकर्ता होतो आणि तहसीलदार असताना तिथं वेळ पण देता येत नव्हता मॅडमांना. मी फक्त साधं सिंपल माझ्या ग्रामस्थांचं काम म्हणून 60 रेशन कार्ड चं काम घेऊन गेलेलो होतो आणि त्यावेळेस ताईंनी एकही शब्दाचा विलंब न करता गेलं, म्हणजे त्यांना तिथून जाता 2 ते 3 दिवसात ते रेशन कार्ड 60 साडगावच्या ग्रामस्थांना उपलब्ध करून दिलेले. आणि आता मागील 4-5 महिन्यापासून हजारो रेशन कार्ड ताईंच्या मार्फत लोकांना त्या धान्याचा सेवा भेटते, रेशन कार्ड चालू झालेले. अतिशय म्हणजे गरीबातलं गरीब कुटुंब ताईंना नेहमीच ओळखतं.
यावेळी डॉक्टर अहिरराव यांनी ज्येष्ठ नागरिक मतदारांशी संवाद साधत मतदारसंघातील विविध विकास कामांसाठी मला मतदानरूपी आशीर्वाद द्या असं सांगितलं. आपल्या मतदारसंघाचा विकास करणार असून हे आवाहन उमेदवार डॉक्टर राजश्री अहिरराव यांनी केलं आहे.
झाला होता, कारण की मशाल आणि घड्याळ ह्या दोन्ही उमेदवार नको होते. नवीन चेहरा आणि परिवर्तन हवं होतं आणि सगळेजण नवीन चेहरा आणि परिवर्तन माझ्या रूपात पाहत होतं हे मला समजत होतं, कारण मला अनेक फोन येत होते. परंतु मी काही करू शकत नव्हते त्यावेळेस 3-4 दिवसात. पण मला सगळेजण आधार देत होते, धीर देत होते, काही हरकत नाही, तुम्ही अपक्ष फॉर्म भरा तरी देखील आम्ही तुमच्या मागे उभं राहू आणि तुम्हाला आम्ही निवडून देऊ. पण योगायोग तुमच्या सगळ्यांची इच्छाशक्ती आणि तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद, पाठबळ मला AB form मिळाला. तुम्हाला एक वचन देते की तुमच्या गावात जो काही विकास तुम्हाला अपेक्षित असेल तो मी सहकार्य तुम्हाला पूर्णपणे करेन. सरपंच असू देत किंवा उपसरपंच असू देत किंवा सदस्य किंवा आजी माजी सगळे सदस्य, सोसायटीचे सगळे सदस्य, आजी माजी सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ यांना सगळ्यांना घेऊन अशीच मीटिंग करून एक रोडमॅप 5 वर्षाचा आपण तयार करूया आणि त्या रोडमॅपवरच आपण काम करू. तुम्हाला जर त्यात काही सुचवायचं असेल तर सगळ्यांनी सुचवा, कधीही मी welcome असेल. पण त्याआधी मला एक संधी द्यावी लागेल, कारण तुम्ही इतर 3 माजी आमदारांना तुम्ही संधी दिली. एक तर एका घरातच तुम्ही 30 वर्ष दिलेत आणि 5 वर्ष मागचे आपण बघितलेत की काय कुठल्या पद्धतीने काम झालंय आणि ती व्यक्ती तुम्हाला किती वेळा उपलब्ध होती किंवा तुमच्याशी त्यांच्या बोलण्याचा टोन कसा होता हे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. आपण सगळ्यांनी अनुभव घेतलेला आहे. आपण गेले 2009 पासून सगळे सोबत आहोत, त्यामुळे असं होणार नाही की तुम्ही आलात मी चिडली किंवा मी नीट बोलली नाही किंवा ॲरोगंटली बोलली, असं कधीच होणार नाही. कारण गेले 2009 पासून मी सगळ्यांचा तुमचा अभ्यास केला, सगळ्यांना मी तुम्हाला भेटलेली आहे, तुमच्या गावाचा अभ्यास झालेला आहे, सगळ्यांची चर्चा झालेली आहे, माहिती करून घेतलेली आहे आणि तहसीलदार या पदावर आणि नायब तहसीलदार या पदावर 7 वर्ष मी तालुक्यात काम केलंय. ते 7 वर्ष माझी PhD झाली. नक्की व्यक्ती आणि विकास या दोघांची माझी PhD झालेली आहे. त्यामुळे माझा व्यक्ती विकासावर खूप चांगला भर असेल. माझं व्हिजनच ते आहे की व्यक्ती विकास, व्यक्ती विकासामध्ये मग शेती असेल, आदिवासी बांधव असतील, SC ST आपला समाज असेल, महिला असतील, युवा वर्ग असेल, यांना स्वतःला स्वावलंबी करणं आणि त्यांचं जीवनमान उंचावणं हे मी ठरवलेलं आहे. आपल्याला मी जेव्हा आपण मला ही संधी जर दिली तर मी ठरवलंय की आपण जनता दरबार आठवड्यातून एकदा घेणार आहोत आणि त्या जनता दरबारात तुमचे जे काही प्रश्न असतील, बऱ्याच वेळा खरे तर सगळी प्रश्न ही प्रशासनातील ऑफिसशी, कार्यालयाशी निगडीत असतात, पण एक मात्र मी सांगते, मी जरी राजीनामा दिलेला असला तरी आज देखील प्रशासनातील सगळे अधिकारी माझा शब्द पाळतात, माझ्या शब्दाला मान देतात. मी काही काम करून काम करायला आलात तरी ते मी जर त्यांना सांगितलं ते काम करून देतात. जर राजीनामा दिल्यानंतर देखील माझं जर लायकत असतील तर आपण जर मला एक
यावेळी शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक, मतदार, महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik रोड.